या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण लासलगाव येथून. लासलगाव पोलिसांनी बनावट पान मसाला विक्री प्रकरणात मोठी कारवाई केली असून बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. लासलगाव पोलीस ठाण्याच्या वतीनं गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सोहननगर परिसरात बनावट पान मसाला विक्री प्रकरणी छापा टाकून मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईत एकूण बावन्न हजार पाचशे नव्वद रुपये किमतीचा बनावट पान मसाला व संबंधित साहित्य जप्त करण्यात आले असून संशयित शैलेश नंदकुमार बागमार, राहणार लासलगाव, याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लासलगाव पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार संदीप डगळे यांनी दिलेल्या फिर्यादीहून ही कारवाई करण्यात आली. सोहमनगर लासलगाव येथे शैलेश बागमार विविध ब्रँडच्या बनावट पान मसाला विक्री करीत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार लासलगाव पोलिसांनी छापा टाकून विविध ब्रँडच्या पाकिटसह बनावट माल हस्तगत केला आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लासलगाव पोलीस ठाणे हद्दीतील सोहमनगर येथे एक जण अवैधरित्या, जो महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधित गुटखा आहे, तो स्वतःच्या कब्जात अवैधरित्या बाळगून विक्री करण्यासाठी त्याने ठेवला आहे. अशी माहिती मिळाल्याने आम्ही अ, आमच्याकडील staff P S I Salunke Saheb, P C Talekar, Dagale यांना सदर ठिकाणी र- रवाना करून बातमीची खात्री केली असता अ, सोहमनगरमध्ये इसम नामे शैलेंद्र नंदकुमार बागमार याच्याकडे अवैधरित्या कोणतीही परमिशन परवानगी नसताना त्याच्याकडे अ, एकूण बावन्न हजार पाचशे नव्वद रुपयाचा अवैधरित्या गुटखा मिळून आल्याने अ, पुढील त- गुटखा ताब्यात घेऊन लासलगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर दोनशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एकशे तेवीस एकशे तेवीस दोनशे तेवीस दोनशे चौऱ्याहत्तर दोनशे प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पी एस आय साळुंके हे करत आहे.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल. नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.